नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरती 29 जुलै 2024 रोजी म्हणजेच मित्रांनो आज पहिल्या शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही ग्रामसेवक भरतीला गणित आणि बुद्धिमत्तेचे कसे क्वेश्चन विचारले होते हे जर पाहिलं नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला 100% आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. ग्रामसेवक भरतीला गणित आणि बुद्धिमत्तेचे कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते तो व्हिडिओ मी बनवले आहे, त्याची लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, पहिला प्रश्न आपल्याला विचारला होता, यंग कोंबड्याला काय म्हणतात? तर यंग कोंबड्याला पुलेट असे यंग कोंबड्याला म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला होता, नाडेप म्हणजे काय? नाडेप म्हणजे काय? तर कंपोस्ट खत म्हणजेच नाडेप होय. त्याच्यानंतर ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय कुठे आहे? तर ॲगमार्कचे प्रादेशिक कार्यालय नागपूर या शहरामध्ये आहे. त्याच्यानंतर पहा, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना मुंबई या शहरामध्ये केलेली होती. त्याच्यानंतर प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू झाली? तर प्रधानमंत्री जनधन योजना 2014मध्ये सुरू झालेली आहे. 3 नंबरचा प्रश्न पहा, अटल पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी किती वर्ष वय पूर्ण असलं पाहिजे? तर अटल पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी 18 वर्षे पूर्ण असलेलं पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता, जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? तर जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त सदस्य संख्या असते मित्रांनो 75, जास्तीत जास्त 75 आणि कमीत कमी 50 असते. ठीक आहे, जास्तीत जास्त 75 आणि कमीत कमी 50 एवढी जिल्हा परिषदेमध्ये सदस्य संख्या असते. पुढचा प्रश्न पहा, आपल्याला काय विचार होता, मिहान हा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मिहान हा नावाचा प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर क्रिकेट बॉल ही खालीलपैकी कोणत्या फळाची जात आहे? तर क्रिकेट बॉल ही चिकू या फळाची जात आहे. त्याच्यानंतर जनावरांना होणारा लाळ्या व खुरकत हे आजार कशामुळे होतात? तर जनावरांना होणारे लाळ्या व खुरकत हे आजार विषाणूमुळे होतात. त्याच्यानंतर पीक कर्ज विमा योजना ही मूळ संकल्पना कोणाची होती? तर पीक कर्ज मूळ योजना ही डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची होती. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न, एका शेतकऱ्याने ट्रॅक्टर खरेदीसाठी बँकेकडून कर्ज घेतले तर हे कर्ज खालीलपैकी कोणत्या प्रकारचे असेल? तर पहा मित्रांनो, ट्रॅक्टर खरेदीसाठी घेतलेलं कर्ज हे दीर्घ मुदतीचं कर्ज असतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, Ctrl+Z वापर कशासाठी केला जातो? तर Ctrl+Zचा वापर अंडूसाठी केला जातो. त्याच्यानंतर क्लोनिंग पद्धतीने तयार केलेला प्राणी कोणत्या जातीचा होता? तर क्लोनिंग पद्धतीने तयार केलेला प्राणी मेंढी या जातीचा होता, त्याचं नाव डोली होतं पहा 2005मध्ये. त्याच्यानंतर पहा, संगणकाच्या मेमरीचे प्रकार कोणते? तर संगणकाच्या मेमरीचे प्रकार प्रायमरी मेमरी आणि सेकंडरी मेमरी हे संगणकाच्या मेमरीचे दोन प्रकार पडतात. त्याच्यानंतर बियाण्याची सुप्त अवस्था मोडण्यासाठी कशाचा वापर केला जातो? तर बियाण्याची सुप्त अवस्था मोडण्यासाठी पोटॅशियम नायट्रेटचा वापर केला जातो. बियाण्याची सुप्त अवस्था मोडण्यासाठी पोटॅशियम नायट्रेटचा वापर केला जातो. त्याच्यानंतर दापोग नावाची पद्धत कोणत्या पिकाच्या संदर्भामध्ये वापरली जाते? तर दापोग नावाची पद्धत भात या पिकासंदर्भामध्ये वापरली जाते. कुठल्या? भात या संदर्भामध्ये दापूक नावाची पद्धत वापरली जाते. त्याच्यानंतर Ctrl+S हे बटन कशासाठी वापरतात? तर Ctrl+S हे बटन सेव्ह करण्यासाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर IPMचा लॉंग फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. तर IPMचा long form integrated pest management. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, आपल्याला काय विचारला होता, भारतामध्ये पाणी व चिखल मिक्स म्हणजे एकत्र करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? तर भातामध्ये पहा, भारतामध्ये झाले, इथं भातामध्ये पहा, सॉरी या ठिकाणी भारतामध्ये झाले, पहा टायपिंग मिस्टेक झाली, पहा भातामध्ये आहे, भारतामध्ये नाही, भात, भात हे पीक पहा भातामध्ये, भातामध्ये चिखल आणि पाणी मिक्स करण्याच्या पद्धतीला, एकत्र करण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? पुडिंग असं म्हटलं जातं. त्याला काय पुडिंग असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आपेडामध्ये पीचा लॉंग फॉर्म काय? तर आपेडामध्ये पीचा जो काय लॉंग फॉर्म आहे तो आहे मित्रांनो process food protect, process food protect. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न विचारला होता, कोणत्या फळाला सिरोसिस असे म्हणतात? तर अननस या फळाला सिरोसिस असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये 66F हे कलम कशा संदर्भात आहे? तर माहिती तंत्रज्ञान कायद्यामध्ये, आता माहिती तंत्रज्ञान कायदा कधीचा आहे? तर 2000चा माहिती तंत्रज्ञान कायदा आहे. तर यामध्ये 66F ही कलम कशा संदर्भात आहे? तर सायबर दहशतवादाशी संबंधित आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, पुढच्या शिफ्टसाठी सुद्धा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर व्हाईट लेग हॉर्न ही खालीलपैकी कोणत्या प्राण्याची जात आहे? तर व्हाईट लेग हॉर्न ही ससा या प्राण्याची जात आहे. कुठल्या? ससा या प्राण्याची जात आहे. आणि ती कोणत्या देशामध्ये आढळते? तर ती न्यूझीलंड या देशामध्ये आढळते. तर अशा स्वरूपामध्ये आपल्याकडे 25 प्रश्न आले होते. तर या 25 प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तर मित्रांनो काही प्रश्नावर किंवा काही उत्तरामध्ये जर तुम्हाला डाऊट वाटत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करू शकता. जर तुम्हाला सुद्धा काही प्रश्न आठवत असतील तर ते सुद्धा मेन्शन करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्याची दुसरी शिफ्ट झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना काही जर प्रश्न आठवत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता किंवा मला व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही या ठिकाणी ते प्रश्न पाठवू शकता. 7977092714 या नंबरशी तुम्हाला काय करता प्रश्न पाठवू शकता. तुमचे जे काय पेपर झाल्याच्या नंतर तुम्हाला जेवढे प्रश्न आठवतात मराठी, गणित, इंग्लिश, बुद्धिमत्ता किंवा GKचे, हे तुम्ही प्रश्न या नंबरवर मला पाठवू शकता. आणि जर तुम्हाला ग्रामसेवक या पदासाठी गणित आणि बुद्धिमत्तेचे कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले होते हे जर पाहायचं असेल तर मित्रांनो या व्हिडिओच्या खाली लिंक देत आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.